नमस्कार भावानो, सगळ्यांना गाडी कशी चालवायची, बस बॅच कसा काढायचा किंवा आणि इतरत्र सगळ्या गोष्टींचा या व्हिडिओत एक छोटासाच व्हिडिओ करणार आहे. सुरुवातीलाच तुम्ही कुठे काम करताय किंवा तुम्हाला बसवर यायची आवड आहे तर त्यासाठी आधी तुम्हाला ट्रक चालवायला पाहिजे. पण तर ट्रक काही लगेच चालवा येत नाही. तर ट्रक कशासाठी, तर बऱ्यापैकी बस या हेवी व्हेकलमध्ये मोडतात, म्हणजे पॅसेंजरसोबत गाडी कशी चालवायची हे अंदाज आला पाहिजे. मग त्याला महत्त्वाचं काय, सुरुवात कशी करायची, तर ट्रक चालवत असाल तर बस बॅचसाठी अप्लाय करा, लायसन असेलच तुमचं. किंवा जे ट्रक चालवत नाहीत किंवा ज्यांना बस यावर यायची आवड आहे तर सुरुवातीपासून काय करायचं, तर हेवी लायसन्ससाठी अप्लाय करायचा. तर हेवी लायसन्स लगेच निघत नाही, त्याला 2-3 वर्षाचा अवधी लागतो. मग हे कधी करायचं, तर सुरुवातीलाच आजपासून हे लगेच गोष्टी होत नाही त्या, म्हणजे स्टेप बाय स्टेप असते त्याला. RTO through बघायला गेला तर लगेच कुठल्याही गोष्टी होत नाहीत. सर्वसाधारण जर का तुमचं लायसन असेल नसेल तर सुरुवात कशी करायची, तर आधी फोर व्हीलरचं लायसन, डायरेक्ट ट्रकचं हेवीचं लायसन मिळत नाही. ट्रकवर जायला चालू करायचं, सोबत लगेच ट्रक चालवायचं नाही. साईडला बसूनसुद्धा तुम्ही आजकाल बघताय की ड्रायव्हरची संख्या खूपच कमी यायला लागलेली आहे. ते आपल्या सगळ्यांसाठीच भविष्यात विचार खूपच आहे या गोष्टीमागचा. समजा ट्रकवर तुम्ही गेला असाल तर ड्रायव्हर काय काय करतो आहे, बाबा काय प्रॉब्लेम आहे, ती गाडी संदर्भात काय असतं ते आधी सगळी त्यांच्याकडनं विचारपूस करून घ्यायची. आणि लगेच कुठलीही माहिती कुठलाही ड्रायव्हर देत नाही. का देत नाही, तर दररोज काहीतरी नवीन गोष्टींना फेस करायला लागतं. व तुम्ही बघताय रस्त्याला किती ट्रक प्रॉब्लेम येतात, काहीतरी टेक्निकल येतो किंवा अचानक डिझेल संपतं, टायर ब्लास्ट होतो किंवा बॅटरी डाऊन होतात, डिस्चार्ज होतात. हे सगळं आजकाल खूप सोपं झालेलं आहे. म्हणजे ट्रक चालवायचं सोपं नाही, गाड्यांची टेक्नॉलॉजी एवढी फास्ट झालेली आहे की ते लगेच होऊन जातं. लायसन कधी अप्लाय करायचा, तर सुरुवातीलाच एजंट असतात, RTO agent, जातात पैसे, पण त्यांच्या थ्रू गेलेलं कधीही सोयीस्कर, कारण की तसं फीडबॅक पण ते देतात, सगळ्या गोष्टी ते सांगतील अगदी व्यवस्थित. त्यांना डायरेक्ट सांगा की मला बस बॅच काढायचा आहे. आत्ताची प्रोसेस काय माहीत नाही, पण त्यावेळेस तर अशी होती. आता रेन्यू तीन तीन वर्षाला रेन्यू होतं हेवी लायसन. माझंही तिसरं रेन्यू आहे. पहिली गोष्ट ट्रकवर जाणे, अनुभव घेणे, अनुभव 2-3 वर्षाचा घेणे. ह्या 2-3 वर्षात काय होतं, तर तुमचं एकतर पक्कं लायसन होतं. पक्कं लायसन झाल्यानंतर बस बॅच येतो. पॅसेंजर व्हेकलला बस बॅच खूपच महत्त्वाचा असतो, अन्यथा रस्त्याला कुठला अपघात झाला किंवा आणि काही झालं तर सुरुवातीलाच लायसन्स पोलीस लायसन मागतात, त्याच्यावर सगळे डिटेल्स असतात. आजकाल स्मार्ट कार्ड झाले, पहिले पुस्तके होते, आजकाल स्मार्ट कार्ड झाले. डिजिटल इंडियाच्या हिशोबानं स्मार्ट कार्ड केले म्हणजे तुम्हाला काही विचारत बसत नाहीत, बाबा कसं झालं काय झालं. पहिल्यांदा लायसन मागतात, बाबा पहिलं लायसन दाखव. म्हणजे गव्हर्मेंट ॲथॉरिटी दिलेली असते, बाबा हा बस ड्रायव्हर, हा ट्रक ड्रायव्हर, किंवा आपण टू व्हीलर जरी चालत असले तर आपल्याकडं लायसन असतं. मग ते आधी सुरुवातीला लायसन का मागतात, तर त्याच्यामागं हे मूळ कारण आहे, तुम्ही शासनाच्या थ्रू किती लिगल आहात आणि मग त्यानंतरची प्रोसेस होते. जे प्रायमरी ज्या जनरल चेकअप असतो ते शिकून घ्या आधी, महत्त्वाचं ते खूपच इम्पॉर्टंट ठरतं. आपण ज्यावेळेस वाहन रस्त्यावर काढतो त्यावेळेस आपण असली काही प्रायमरी गोष्टी बघत नाही. म्हणजे जनरल चेकअप म्हणजे काय, ऑइल पाणी चेक करणे, टायरची हवा चेक करणे. साहजिकच आहे की आता ड्रायव्हरच्या हिशोबात सांगायचं म्हटलं तर ड्रायव्हर काय करतात, खडा घेतात, वाजवून बघतात. तुम्ही बघत असाल आसपास, अंदाज लागतो की कुठल्या कमी आहे, कारण की अनुभव असतो. ब्रेक्स चेक करायचे, हवा लिकेज आहे का कुठे ती बघायची, डिझेल महत्त्वाचं डिझेल आणि इतरत्र सो गोष्टी म्हणजे कालांतरानं तुम्हाला ते कळूनच जातील क्षेत्रात उतरणार असतील तर. हे क्षेत्र रिस्की आहे खूपच, म्हणजे भविष्याचा विचार आहे सध्या तरी नाही. म्हणजे आजकाल तुम्ही सर्वसामान्य समाजात बघताय की ड्रायव्हरला किती किंमत असते. आसपासच तुमची उदाहरणं असतील. हां, सगळेच काही सारखे नसतात आणि सगळे काही चांगले पण नसतात, असं पण आहे. म्हणजे ज्याचा त्याचा दृष्टिकोन राहिला बघण्याचा. ती गोष्ट म्हणजे ह्या पूर्व तुम्हाला गोष्टी सांगितल्या की अनुभव घ्यायचा ट्रकवर जाऊन. सगळा हेवी व्हेकलचा अनुभव हा ट्रकवरच येतो. तुम्ही फोर व्हीलरवरून डायरेक्ट बसला जाऊ शकत नाही. आजकाल शिवशाही तुम्ही बघताय, गेल्या 2-3 वर्षात शिवशाही रस्त्याला कुठेतरी ॲक्सिडेंट व्हायचा किंवा XYZ आणि काय व्हायचं, तर ती डायरेक्ट गेलेली. म्हणजे कशी गेली की बस बॅच काढून लायसन बघून लायसन करून कसे काढलं त्यांना त्यांचं त्यासनी माहीत. तर त्याचा रिफ्लेक्ट काय झाला तर रस्त्याला ॲक्सिडेंटचं प्रमाण शिवशाहीचं वाढायला लागलं. म्हणजे कोणी पण यान गाड्या चालवा, त्यामुळे जे चांगले ड्रायव्हर होते तेही बदनाम झाले आणि जे नुकतेच बाबा फोर व्हीलर असू दे किंवा टेम्पो असू दे त्यावरून डायरेक्ट बसवर येतात, अंदाज नसतो. ड्रायव्हर ते परफेक्टच असतात पण त्यांना हे मोठ्या वाहनांचा अंदाज नसतो. ह्या गोष्टी तुम्हाला पूर्व कल्पना असलेले बरे. तर विषय ठरला आमच्या कंपनीचा, कोंडुस्कर ट्रॅव्हल्स प्रायव्हेट लिमिटेड. तर भरपूर अशा कंपन्या आहेत त्या, म्हणजे मी आता काम करतो आहे त्या कंपनीत वॉल्वो जास्त आहे त्या. तर वॉल्वोसाठी काय करायचं, तर जे ऑपरेट करतात की पर्पल आहे, गिरिकंद आहे किंवा VRL आहे, इकडं ऑरेंज आहे आंध्राची, अशा ठिकाणी तुम्ही काम करा. लगेच तुम्हाला हे वॉल्वो देत नाहीत. बस बॅच निघाल्यानंतर आधी 2-3 वर्ष राबवून घेतात कोणच कंपनी, कारण की गाड्यांची कॉस्टिंग एवढी असते की सरासरी 9600 आजकाल B8R model आलेलं आहे, त्याची करंट व्हॅल्यू सरासरी 1 कोटी 75 लाख आहे आणि मल्टी ॲक्सल धरून चालला असं तर 2 कोटी 45 लाखाच्या घरात जाते, म्हणजे 2.5 कोटी रुपयाची गाडी ती तुमच्या हातात, नवख्या माणसाच्या हातात देऊ शकत नाहीत. कोणी असू दे, बस लाईन ऑपरेटिंग जे करतात ते कोणीच देऊ शकत नाही. मग ह्याला काय करायचं, एक 2-3 वर्ष म्हणजे टोटल तुम्हाला 5-6 वर्षाचा अवधी लागतो. तर मग त्यानंतर तुम्हाला वॉल्वो चालवायला मिळते. वॉल्वो ते कशी मिळते, 2-3 वर्षात आधी बघतात हे परफेक्ट चालू होतोय का. तर आजकाल रेटिंग भरपूर चालू आहे, म्हणजे पॅसेंजर तुम्हाला तक्रार करत नाहीत मी तुमची गाडी कशी चालवत आहे काय नाही, ते रिव्ह्यू टाकतात. ऑनलाईन बुकिंग चालू झालेलं आहे सर्वत्र, तर रिव्ह्यू दिला की डायरेक्ट मॅनेजमेंटला कळतं, हां हे ड्रायव्हरची अशी अशी चुकी आहे. मग ते त्यांना येतं ना बाबा हां ह्याला खरंच चांगलेही आहेत सोडा, चांगलेही रेटिंग मिळतं. मग कंपनी ठरवते पाठवायचं का नाही. आणि त्यानंतर एक सर्टिफाईड लागतं त्याला, म्हणजे बेंगलोरला मिळतं ते ट्रेनिंग. ह्या कंपनी थ्रू गेला असं तर 10-15 हजारात होतं. ट्रेनिंग मिळाल्यानंतर आता B11Rचं ट्रेनिंग मिळतं. सध्या मार्केटला B11R आहे, तुम्ही बघताय VRLचे लेटेस्ट गाड्या आलेल्या आहेत किंवा ऑरेंज बस घेतलेल्या आहेत. मग 11Rचं ट्रेनिंग मिळतं. तुम्ही कुठली घेणार आहे त्याच्यावर राहते, पण सध्या 11R तुम्हाला सोयीस्कर ठरत आणि भविष्यात ती तुम्हाला गरजेचं ठरणार आहे की समजा बाय चान्स फॉरेनवरून एखादी ऑफर आलीच फॉरेन कंट्रीतून, तर ते बघतात ना बाबा वॉल्वोचं ट्रेनिंग आहे, वॉल्वो बाबा चांगला चालवतो आहे, साहजिकच दिसतं ती तुमच्या सर्टिफिकेटवर दिसतं, एक्सपिरियन्स लेटरवर, ते तुम्हाला फायद्याचं ठरू शकतं. मग ह्याला स्ट्रगल लागतो खूपच, हे अचानक कुठल्याच गोष्टी होत नाही. ते आधी पूर्वतयारी करा. पूर्वतयारी म्हणजे ट्रकवर जाणे, ट्रकवर गेल्यानंतर ट्रान्सपोर्ट लायसनला अर्ज करणे. आता हेवी येत नाही, ट्रान्स म्हणून शिक्का येतो ट्रान्सपोर्ट लायसनला. त्याचबरोबर नियमांचं पालन करायला शिका, कारण की वाढती लोकसंख्या, वाढत्या गाड्यांचं प्रमाण भरपूर वाढायला लागलेलं आहे. पण ट्रान्सपोर्ट लाईनचा हिशेब धरला असता तर चौथाच झालेला आहे, तिकडं काय त्यात बघण्यात अर्थच नाही, गली काहीच राहिलेलं नाही. आणि ह्याला अपवाद असा ठरतो की एकामेकाची चर्चा होती की नाही आपली, मला एवढी शिल्लक राहिली, तेवढी शिल्लक राहिली.
ते दिवस गेलं. शिल्लक राहायचं, गाडीला गाडी, गाडीला गाडी. हां, ज्यांचं असं पण आहे की हुकमी धंदा आहे, हुकमी व्यवसाय आहे की बाबा एक 8 महिने, वर्षाचे 8 महिने गाड्या माझ्या स्वतःचा व्यवसाय आहे, त्यांनीच भविष्यात मार्केटमध्ये ट्रक व्यवसाय करायचा. खूपच व्हिडिओ लांब जातो आहे तो, म्हणजे कमीत कमी 20-25 मिनटाचा व्हिडिओ जाईल, कारण की इंस्टाग्रामवर मी टाकू शकत नाही, कारण की आपल्या फील्डमध्ये क्वचितच असतात. ज्यांना आवड आहे ती ठीक. बेरोजगारी वाढत चाललेली आहे. येणार असेल तर अवश्य या या व्यवसायात, म्हणजे ड्रायव्हरच राहणं खूपच चांगलं आहे. मालक होऊ नका, मालक व्हायचे दिवस गेलं. कोणीही रिस्क घेऊ नका. नावानाव व्यवसाय हा म्हणजे ऐन तट्टीचा झालेला आहे. म्हणजे सगळेजण <clears throat> दाखवतात की बाबा एवढं माझं राहिलं तेवढं राहील. ग्राउंड लेवलनं खरंच एखादा ज्यानं व्यवसाय बंद केलेला आहे, आसपास तुमच्या असतीलच ट्रक व्यवसाय बंद केलेला आहे, त्यांना विचारा बाबा ट्रक लाईनमध्ये आहे का काय. त्यांनी 100% जी तुमचं तुम्हाला डबऱ्यातच घालवायचं आहे ती 100% म्हणणार बाबा घ्या ट्रक. पूर्वतयारी असेल तर अवश्य तुम्ही ट्रक घ्या. पूर्वतयारी म्हणजे काय, फायनान्शियली स्ट्रॉंग. कमीत कमी मार्केटला आता 14 टायर, 6 टायर, 10 टायर ह्या गाड्या अवेलेबल आहेत. तरी एक 6 टायरपासून आपण चालू करूया. कमीत कमी खिशात एक 5 लाख रुपये जवळ लागतात आणि फिरता पैसा एक 5 लाख रुपये लागतो. कमीत कमी 10 लाख रुपये तुमच्या खिशात पाहिजेत. तर कसं, तर ह्या गोष्टी तुम्हाला जे आजकाल ट्रक लाईन करतात, म्हणजे ट्रक व्यवसाय करतात, ते तुम्हाला योग्य सल्ला देतील. बेरोजगारीचं प्रमाण एवढं वाढायला लागले की आजकाल मुलांना नोकऱ्या नाहीत आणि ह्या व्यवसायात कोण उतरत नाही, कारण की पास्ट बघितला, भूतकाळ जो बघितला तर कोणीही ड्रायव्हरला चांगली किंमत देत नाही मार्केटमध्ये. कधीतरी तिथं जाऊन बसा त्याच्या स्टेअरिंगवर, किती प्रॉब्लेम असतात, कधीतरी सीटवर बसा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की व्यसनाधीनही भरपूर आहेत, नाही असं नाही, पण ज्याला खरंच जाणीव आहे तीच तुम्हाला रिअलमध्ये सांगेल बाबा खरंच या लाईनमध्ये काय आहे का. ड्रायव्हरची किंमत सगळ्यांनाच कळणार, कारण की आजकाल तुम्ही बघता युवा पिढी ह्या क्षेत्रात उतरणं झाले. क्षेत्र खूपच रिस्की आहे. हुकमी व्यवसाय असेल ट्रक धंद्याशी निगडीत तर 100% गाडी घ्या, काहीच वावगं नाही. म्हणजे आज भरपूर ट्रान्सपोर्ट लाईन मोठे आहेत, अवश्य ती गाड्या घेतात 10-10, 20-20, 50-50. आता मुंबईला काय शिवडीला तर 5,000, 2,000 अशाच गाड्या घेतात ट्रेलर. व्यवसाय हुकमी असते ती.
हुकमी व्यवसाय असेल तर 100% गाडी घ्या, अन्यथा गाडी धंद्याच्या नादाला लागू नका.
ट्रकवर जाऊन नजर मारायला लागती.
नजर म्हणजे काय, तर घाट असू दे, घाट सेक्शन असू दे किंवा चढ असू दे, घाट चढायचा असू दे, तर घाट उतरते वेळेस बाबा कुठल्या टर्निंगला काय प्रॉब्लेम येतो, कुठला गेअर घालून गाडी कंट्रोल करायला लागते किंवा कुठल्या गेअरमध्ये गाडीचा टर्न मारायला लागतो, ही जमलं पाहिजे, खूपच आवश्यक आहे. कारण की कसं होतं, ट्रक लाईनमध्ये तुम्ही बघताय कधी कधी हाईट लोड असतो, कधी कधी बैठा लोड असतो, कधी कधी हलका लोड असतो. तर बघताय तुम्ही सावकाश जातात, सावकाश एकदम जातात, तर त्याला ते जमलं पाहिजे. यासाठी ट्रक लाईन आधी करा आणि नंतर बस लाईनमध्ये यायचा प्रयत्न करा. एक चांगला सल्ला आहे, बस लाईन भविष्यात पब्लिक ट्रान्सपोर्ट खूपच इम्पॉर्टंट ठरणार आहे. का तर वाढती फोर व्हीलरची संख्या, म्हणजे एक न्यूनगंड तयार झालेला आहे की माझी एखादी गाडी असावी. आजकाल बघताय किती गाड्या, जेवढ्या गाड्या रस्त्याला आहेत तेवढ्याच गाड्या पार्किंगला आहेत आणि तेवढ्याच गाड्या मार्केटला विकायला आहेत. हे भविष्य खूपच चिंतेचं आहे. म्हणजे जसं जर्मनीत चालू आहे की पहिलं प्रायोरिटी, पहिलं प्राधान्य ट्रान्सपोर्ट लाईनला द्यायचं, पब्लिक ट्रान्सपोर्टला, त्यानंतर इमर्जन्सीला तुमची फोर व्हीलर तुम्ही वापरू शकता. हेच अजून एक थोडा अवधी गेल्यानंतर भारतात हे असंच अवलंब होणार आहे, कारण की वाढती गाड्यांची संख्या आणि त्याचा पुरवठा, इंधन पुरवठा, डिझेल पेट्रोल असू दे, CNG, LPG काय LNG, LPG नाही LNG, LNG तर काय कंटिन्यू चालणार आहे, पण ती सगळ्या गाड्यांना शक्य नाही. म्हणजे आज तुम्ही बघताय की फोर व्हीलरचं डिझेलचं मॅन्युफॅक्चरिंग कमी करायला लागली, ही त्याला मेन बेसिक कारण आहे. आणि एवढी गाड्यांची संख्या वाढलेली आहे की सर्वसाधारण आपण कुठेही प्रवास करत असताना कुठेही ट्रॅफिक लागतं, त्याला आपणच जबाबदार आहे. म्हणजे सर्वसाधारण एक सिटीतलं उदाहरण घ्यायचं ठरलं तर बघताय तुम्ही आसपास की एका गाडीत एक फोर व्हीलर गाडी असली की एकासाठी तो बाहेर गाडी घेऊन येतो. हां, आता इमर्जन्सी असेल किंवा नसेल ठीक आहे, पण काही गरज नाही मोकळी गाडी रस्त्यावर फिरवायची. ट्रॅफिक लागले की तुम्ही आसपास निरीक्षण करा. एक क्वचितच दोघं तिघं, दोघं तिघं नाही, 100% पैकी एक 60% तर गाड्यातनी सिंगलच माणूस असतो. ट्रॅफिकचं कारण पब्लिक ट्रान्सपोर्टला खूपच प्राधान्य येणार आहे, त्यामुळे तयारीत राहावा.
काही चुकभूल झाली असली तर माफ करा. तुमचा किमती वेळ घेतल्याबद्दल क्षमस्व. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इतरांनाही पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.